ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की सोलापूरमध्ये एकही माणूस, एकही कार्यकर्ता, जुना नवा कार्यकर्ता उत्साह नाही. एक फटाकडी उडाली नाही त्यांनी काल सोलापूरमध्ये आल्यानंतर, त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर. अशी दयनीय अवस्था सध्या झालेली आहे. म्हणून माझं म्हणणं होतं की ना
तुम्ही आतमध्ये सांगितलं षडयंत्र विद्यमान आमदार निवडून आणण्याचं षडयंत्र काय आहे?
आमदार प्रणिती
षडयंत्र काय, पक्षाला काय फटका बसणार?
पक्षाला फटका म्हणण्यापेक्षा मला देवेंद्र फडणवीसांना एक सांगायचं आहे की इथं उमेदवार तुम्हाला देताना तुम्ही ह्या सोलापूरकरांची कधी एखादी बैठक घ्यायला पाहिजे होती. सोलापूरकरांना विचारला एखादी माहिती, एकदा एखादी छोटीशी तरी बैठक ना उमेदवारांना
सर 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 पॉईंटवर तुम्हाला सांगायला, तुम्हाला ते सांगायला
आहे की देवेंद्र फडणवीसांना चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. आमच्या केंद्रीय नेतृत्वाला चुकीची माहिती, मिसगाईड करण्यात आलेली आहे, चुकीची माहिती देण्यात आलेली आहे. हे सीट जेणेकरून विजयाचं जे सीट आहे ते प्रणिती शिंदे यांना विजय करण्यासाठी काही लोकांचा घाट घातला आहे असं माझं म्हणणं आहे.
काय पैशाचा व्यवहार झालाय काय षडयंत्रामध्ये?
सगळंच असू शकते त्यामध्ये ना.
लक्ष्मी दर्शन झालं असं देखील म्हटलं होतं. कोण लक्ष्मी घेतलं होतं?
आता राम सातपुतेच म्हणतात ना, मी ऊसतोडीचा मुलगा, आणि ट्रायडंट हॉटेलला ते एवढ्या कॉस्टली हॉटेलला ते एक एक वर्षाचं बुक करतात. काय समजायचं आपण?
कुठल्या ट्रायडंट हॉटेलला?
मुंबई. आता मला एक सांगायचं आहे की त्यांच्यावर माझा काय व्यक्तिशः दोष नाही आहे. त्यांना उमेदवार दिलेली आहे, त्यांची इच्छा आहे, त्यांनी उमेदवार होणारच, फॉर्म भरणारच, त्यांचा काय दोष नाही आहे त्यात. व्यक्तिगत माझी कमी तारखेपर्यंत आम्ही पक्षाकडे विनंती करतो आम्ही देवेंद्रजींना की सगळ्या अमित शहा, सगळ्या नेत्यांना आमचं की बाबा उमेदवार बदला. की 4 तारखेला आम्हाला कळालं आहे की ना दिल्ली केंद्रीय कार्यालयामध्ये एक बैठक लावण्यात आलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काही वादाचे मुद्दे झालेले आहेत, उमेदवार चुकीचा दिला गेला आहे किंवा काय लोकांच्या तक्रारी आहेत किंवा ज्या ज्या उमेदवारांनी उमेदवारी परत केलेली आहे असं ऐकतो आम्ही. भाजपच्या उमेदवाराला दिलं होतं, मग आता त्यांनी परत केलेली उमेदवारी. अशा सर्वांची एक आढावा बैठक 31 तारखेला एक आढावा बैठक कोर कमिटीची बैठक लागलेली आहे. तर त्या बैठकीमध्ये आमच्या सोलापूरकरांचा स्थानिक कार्यकर्ता म्हणून आमच्या सोलापूरमध्ये कुणालाही द्या, आम्ही 19 लोक स्थानिक लोकांनी अर्ज केला होता पार्टीच्याकडं की 19पैकी कुणालाही उमेदवारी द्या, चिठ्ठी काढा, सुट्टी तुम्हाला जे वाटते ते करा, परंतु उमेदवार बदला असं माझी मागणी आहे.
अन्यथा काय असेल?
नाही बंडखोरी करणार का? भाजपच्या विरोधात प्रचार करणार का? राम सातपुते
आम्ही यासाठी काय केलं, 1 तारखेला कार्यकर्त्यांची बैठक बोलवली आहे 7 रस्ता सोलापूरला आणि त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन आम्ही ते पुढचा निर्णय घेणार आहे.
ठीक.